आपल्या कोपरगाव तालुक्यातील उषाताई गंगाधर पवार या IP Maharashtra लोकसेवा आयोग MPSCमधून त्या उत्तीर्ण झाल्या आणि कोपरगाव तालुक्यामध्ये आज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आले. मोठ्या जल्लोषामध्ये सर्व समाजाने त्यांचा या ठिकाणी मोठी मिरवणूक काढून जल्लोष केलेला आहे. उषाताई, आपण काय सांगणार या आनंदामध्ये? तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. माझे 9-10 वर्षाचा प्रयत्न आज त्याला रंग आलेला आहे. माझी तपश्चर्या आज पूर्ण झालेली आहे. आई, भाऊ, बहिणीने जी साथ दिली मला आणि आज जे समाजाच्या लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे मला बघून, तो मला बघून मला खूप खूप आनंद झाला. या या दिवसाची साठी मी खूप प्रयत्न केले.
आपली नेमकी नियुक्ती आता कुठे झालेली आहे?
सर, माहीत नाही अजून, कारण जनरल लिस्ट लागलेली आहे, त्याच्यामध्ये माझी रँक 14 आलेली आहे SC मध्ये. तर मला बहुतेक भेट क्लास वनच भेटू शकते असं वाटतं सर शेवटी.
म्हणजे क्लास 1 साठी आपली उषाताई गंगाधर पवार ह्या आपल्या कोपरगाव तालुक्यामधून सिलेक्ट झालेल्या आहे आणि त्याच्यामुळे त्यांची या ठिकाणी मोठी त्यांच्या समाजाने मिरवणूक काढलेली आहे. त्यांचे बंधू आपले आहे. काय नाव सांगणार आपण?
ज्ञानेश्वर गंगाधर पवार.
हा, ज्ञानेश्वर गंगाधर पवार आहेत आणि ते बी तुम्हाला कसं वाटतं आता या नियुक्तीबद्दल?
बाबासाहेबांनी जे आपल्याला शिक्षणाचा मार्ग दिलं, जे समाजासाठी लढले, त्या बहिणीने आमचे ते करून दाखवलं. त्याला आणि समाजाचा आणि या समाजात सगळ्यांचा सहभाग आहे.
आपल्या आई आलेल्या आहेत आणि आपण त्यांच्या मातोश्रीशी आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. काय सांगणार आहे तुम्ही आता?
काय सांगणार?
आपल्या ताई मोठ्या पदावर आता नियुक्ती होत आहे.
आनंद झाला. चांगला झाला.
आनंद झाला.
कष्ट केलं, शिकवलं त्याला, झाडू काम केलं, पोछा केला, त्याच्यामधून निघून गेला आम्ही.
आनंद झाला.
सफाई काम.
तर आपण बघितलं आहे की उषाताईची कशा पद्धतीमध्ये समाजाने मिरवणूक काढलेली आहे आणि या ठिकाणी ते बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले आहे आणि अधिक बी पुतळ्यांना ते अभिवादन करून या ठिकाणी त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर आपल्या त्यांनी मुलाखत दिली. त्याबद्दल बहुजन शक्ती सामाजिक संस्थेच्या वतीने आणि न्यूजच्या वतीने आपण त्यांचं हार्दिक स्वागत करत आहोत आणि असंच त्यांच्या पुढं वाटचालीस आपण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक साहेब.